आली दिवाळी घर सांभाळा सिन्नर पोलिसांचे आवाहन दिवाळीच्या काळात नागरिक मोठ्या प्रमाणावर खरेदीसाठी बाहेर पडतात नातेवाईकांकडे जातात त्यामुळे काही घरं बंद राहतात आणि गुन्हेगार या संधीचा फायदा घेतात म्हणूनच सर्व नागरिकांना विनंती आहे की घर बंद करताना दरवाजे खिडक्या नीट लॉक कराव्यात शेजाऱ्यांना किंवा ओळखीच्या व्यक्तींना सांगावं सीसीटीव्ही व सुरक्षा यंत्रणा वापराव्यात संशयास्पद हालचाल दिसल्यास त्वरित सिन्नर पोलिसांना कळवाव आपल्या सावधानतेमुळे दिवाळीचा सण आनंदात आणि सुरक्षित साजरा होईल असं आवाहन सिन्नरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हेमंत कुमार भामरे यांनी केलंय बाईट सिन्नर पोलीस स्टेशन तर्फे सर्व नागरिकांना येणाऱ्या दिवाळीच्या सणानिमित्त हार्दिक शुभेच्छा सर्व नागरिकांना सिन्नर पोलीस तर... तर ते आवाहन करण्यात येते की आपण रात्री नागरी सुरक्षा दलातर्फे व त्यांच्या सहयोगाने हो व सर्व नागरिकांच्या सहकार्याने जी पेट्रोलिंग सुरू केली आहे त्यामध्ये आपल्याला बऱ्यापैकी यश मिळालेलं आहे रात्रीतल्या घरपोड्या पूर्णपणे थांबलेल्या आहेत चोऱ्यांचे प्रमाण खूप कमी झालेले आहे पण दुर्दैवाने घरपोडीचे जे सत्र आहे चोऱ्या आणि घरपोडे या दिवसा व्हायला लागलेल्या ला आहेत आम्ही त्यासाठी अधिकची पेट्रोलिंग आणि अधिकचा बंदोबस्त तैनात केलेला आहे पण तरी देखील काही ज्या महत्वाच्या सूचना आहेत त्या नागरिकांकडून पालन केल्या जर गेल्या तर या बाबतीत देखील आपल्याला चांगलं यश मिळेल सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपण अगदी थोड्या वेळासाठी जरी जरी जाणार असो असाल घर सुन एकटं सोडून तरी व्यवस्थित लॉक लावा सेंट्रल लॉक लावा सेफ्टी डोअरचं से जे सेंट्रल लॉक आहे ते व्यवस्थित लावा शेजाऱ्याला किंवा कोणाला तरी घरावर लक्ष ठेवण्याची सूचना द्या शेजाऱ्यांशी संबंध चांगले ठेवा शक्यतो घरात सोन्याचा किंवा मौल्यवान वस्तूंचा साठा राहणार नाही याबाबत लक्ष द्या जर असा साठा आपल्याकडे असेल तर आपण घर सोनं सोडू नका तसेच आपल्या एरियामध्ये अपार्टमेंटमध्ये अनोळखी गाडी अनोळखी इसम दिसल्यास त्याला विचारा परत परत विचारा इता, इता ला ला का का या वगत, या की तुमचं इथं तुम्ही इथं कोणाला भेटायला आले काय काम आहे याबाबत याबाबत माहिती घ्या आणि असे वाहनं आणि इसम जर आपल्याला दिसले तर तात्काळ आमच्या पेट्रोलिंग वाहनांना किंवा एकशे बारावर किंवा आमच्या पोलीस स्टेशनला आमच्या पोलीस स्टेशनच्या नंबरवर कळवा सर्व नागरिकांनी केलेल्या के सहकार्यामुळे आपण रात्री होणाऱ्या घरपुड्या थांबवलेल्या आहेत पण आता सणा सणासुदीच्या का वेळेमध्ये बऱ्याच वेळा आपल्या घर सुने राहतात आपण काही कामानिमित्त खरेदी निमित्त बाहेर जातो सहली निमित्त बाहेर जातो घर सुनं सोडून जातो व त्यावेळेस जर आपण प्रिकॉशन घेतली नाही काळजी घेतली नाही तर आपल्या घरात गर घरपुडी होऊन चोरी होऊ शकते तरी सर्व नागरिकांना आव्हान आहे तुम्ही आणि आम्ही मिळून जागरूक राहून आपल्या सिन्नर शहरात घरपोडी होणार नाही चोरी होणार नाही याबाबत थोडीशी दक्षता व तुमचं सहकार्य आम्हाला लाभ हवं धन्यवाद त्याचबाबत धन्यवाद